नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with वंदितामध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आम्ही डिनरसाठी आलो आहे Abudhabiच्या Dhanwin रेस्टॉरंटमध्ये. Dhanwin रेस्टॉरंटचे ओनर आहेत ते मराठी आहेत. समीर चौगुले जेव्हा आले होते Abudhabiमध्ये आणि तो प्रोग्राम धनविनने अरेंज केला होता, तो व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे. दादांनी आम्हाला कधीपासून इन्व्हाइट केलं आहे डिनरसाठी, सो आज आम्हाला मुहूर्त भेटला आहे. सो चला आपण जाऊया.
खाऊ आहे का? तर ऑनियन खाऊ.
दादा, हिला प्लेट. आणि अजून कुठली ग्रेव्ही आहे? पॉपलेट तंदूर आहे.
बापरे, तंदूर.
हम्म.
फक्त फिश बोलायचं ते.
हे काळा मसाला मॅजिक चिकन आहे, स्पेशल त्यांनी आम्हाला दिलं आहे.
मम्मा, माझं ते माझं आहे पूर्ण.
देते. हम्म, मस्त आहे, खूप डिफरंट टेस्ट आहे, मस्त आहे. पॉपलेट टेस्ट मस्त आहे, फ्रेश आहे. मग चरबी आवडलं?
मम्मा, रस्सा.
देते देते देते. आरू, कसं आहे ग चिकन? आवडलं तुला? आरू, कसं आहे? आरू याचा रस्सा आणि भात संपवलाय मस्तपैकी, चाटून पुसून खाते ना आरवी. खूप गर्दी आहे रेस्टॉरंटमध्ये आणि वेटिंगवर खूप आहे.
आम्ही एक मी महाराष्ट्र.
व्हेज थाली आहे. अरे वा, मस्त. काय काय आहे? वांग आहे, पुरण पुरणपोळी पण आहे.
पुरणपोळी आहे आणि हे आहे, श्रीखंड आहे, पुरी आहे, वांग्याची भरलेली वांग्याची भाजी.
तुम्ही नेहमी येता इथे?
हां, हो, मला खूप आवडते इथे.
तुम्ही नेहमी तुम्ही नॉन हां तुम्ही veg vegetarian. Okay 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 okay.
vegetarian, हां हां.
दही पण आहे. Thank you thank you. जेवा जेवा तुम्ही आता एन्जॉय.
तोंडली भात आहे, तोंडली भात आहे
अरे हा तोंडली भात आहे. अरे वा, मस्त.
आणि मेथीची भाजी.
हा, मेथीची भाजी सर्व आहे, खूप छान ट्रेडिशनल सर्व आहे.
हां, हो. आणि हे मला वाटते ता ताक आहे की मट ताक आहे.
<laughs> ताक आहे, ताक छान. हम्म. हा, जिरं दिसते वाटतं. Okay okay, thank you. Enjoy enjoy.
बरं बरं, ठीक आहे, भेटूया. हो.
मला
आता आम्ही बिर्याणी मागवली आहे, टेम्पल.
साईडला
आम्ही टेस्ट सांगा तू. आरवीचं काय झालं
सर्वी सांगेल ना.
तरी कशी आहे ग? मस्त आहे,
फक्त सूप घेतलं जायचं.
मस्त आहे.
बॉम्बे स्टाईल.
बॉम्बे स्टाईल आहे, मस्त. आणि आरू खाते सलाड.
जेवण कसं होतं मॅडम?
मस्त मस्त, खरंच खूप छान होतं. दादा कधीपासून आम्हाला बोलवत होते, पण आम्हाला यायला आज मुहूर्त आला. जेवण खूप छान आहे धनवींचं, म्हणून तेवढी गर्दी आणि वेटिंगवर खूप आहे, पण टेस्ट खूप छान आहे. आणि दादांचे मित्र आहेत, व्हिजिटला आले. कसे वाटले Abudhabi?
एकदम छान.
मस्त, thank you thank you. चला, आमचं छान प्रकारे जेवण झालं. आम्हाला जेवणाची टेस्ट खूप आवडली आणि धनवीनमध्ये खरंच जे जुने असतील त्यांना माहितीच आहे की Dhanwin रेस्टॉरंटमधची चव छान आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे रेस्टॉरंटमध्ये, वेटिंगसाठी पण खूप असतं. कोणी नवीन असतील, बॅचलर असतील, त्यांना टिफिन सर्व्हिस पण अवेलेबल आहे. सो तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करत जा आणि लाईक पण करत जा व्हिडिओला आणि पटापट पटापट सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.